आमचं ठरलंय वारं फिरलंय वंचितचे विज्ञान माने यांची मिरजेत भव्य दिव्य पदयात्रा रॅली. रॅलीत तब्बल तीन हजार महिला पदयात्रेत सहभागी. आज मिरजेमध्ये प्रकाश आंबेडकर यांची सभा होणार होती, पण प्रकाश आंबेडकर यांची तब्येत बरी नसल्याने त्यांची आजची सभा रद्द झाली आहे. त्यामुळे मिरजेतील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार विज्ञान माने यांची आज मिरज शहरातून पदयात्रा निघाली. या पदयात्रेमध्ये हजारोंच्या संख्येने महिलांचा उत्स्फूर्त सहभाग मिळाला आहे.
या पदयात्रा रॅलीची सुरुवात शास्त्री चौक या ठिकाणाहून करण्यात आली. यावेळी मिरजेतील आंबेडकरी चळवळीचे नेते अशोक कांबळे, अल्पसंख्याक समाजाचे नेते हारून खतीब, माजी नगरसेवक साजिद अली पठाण, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे जैलाब शेख, माजी नगरसेवक सज्जाद भोकरे हे या प्रचार पदयात्रेत सहभागी झाले होते. ना भूतो ना भविष्य अशी ही पदयात्रा संपन्न झाली. या पदयात्रेत विज्ञान माने यांचे समर्थक, युवक आणि तब्बल तीन हजार महिलांचा या पदयात्रेमध्ये सहभाग झाला होता. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना महिला म्हणाल्या की आम्ही वंचित बहुजन आघाडीचे विज्ञान माने यांच्यासोबत असून सर्वांनी विज्ञान माने यांच्या गॅस सिलेंडर या चिन्हाला मतदान करा. आम्ही पण करणार, तुम्हीही करा. सहा नंबरचे बटन दाबून विज्ञान माने यांना प्रचंड बहुमताने विजयी करणार असल्याची ग्वाही महिलांनी दिली.
चलो, विज्ञान दादा माने को हम सब वोट डालने वाले हैं. आप सब लोग भी डालिए. हम अभी यहाँ पर सब लोग जमा हुए हैं और आप सब लोग भी वोट डालिए और उनको छह नंबर बटन दबाइए और सब लोग उनको विजय करो विज्ञान दादा माने को.
विज्ञान दादा माने.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडी आज या मिरज शहरातून भव्य दिव्य शास्त्री चौकातून रॅली निघत आहे. आज संपूर्ण आलेले माझ्या माता भगिनींनी स्वइच्छेने स्वतः ते आज रस्त्यावर उतरलेले आहेत. कारण ह्या मिरज तालुक्याचा उमेदवार विज्ञान माने, त्यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर. सहाव्या नंबरचं बटन दाबण्यासाठी तमाम मिरज शहरातील दलित, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध, अल्पसंख्याक सर्वजण आज माझ्या माता भगिनी रस्त्यावर उतरलेले आहेत. कारण का बाळासाहेबांची तब्येत आज थोडीशी नादुरुस्त आहे, म्हणून बाळासाहेब आज आले नाहीत. म्हणून सर्वजण आम्ही बुद्धचरणी प्रार्थना करतो, खाजा बाबाला चादर घालणार आहोत की बाळासाहेबांची तब्येत लवकरात लवकर बरी होऊन दे. आणि हा जो प्रचार आहे हा प्रचार कुठल्याही ऐरागैऱ्याचा नसून बाळासाहेब आंबेडकरांचा प्रचार आहे. म्हणून आज आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे, माझ्या आया बहिणी माझ्या सोबत आहेत, आम्ही प्रत्येकाने आमच्या घराला कुलूप घालून आज रस्त्यावर उतरलोय. म्हणून जशाला तसं जातीवादाला उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि भारतीय जनता पार्टीला हरवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलून थांबतो. जय भीम, जय भारत.
विरुद्ध गेल्या पाच वर्षात पंधरा वर्षात ठेकेदारांनी जे लुटलं ह्यांचं आहे. मिरजेच्या जनतेने सातत्यानं दाखवून दिलेलं आहे. बाकी काय, मिरजेची जनता ही स्वाभिमानी आहे. संविधानाचं रक्षण करण्यासाठी जे प्रकाश आंबेडकर साहेबांनी मला इथे एक शिपाई म्हणून हे संविधान वाचवण्याचा एक शिपाई म्हणून पाठवून दिलं, त्यामुळे असंख्य शिपाई जे आहेत संविधान वाचवण्यासाठी, इस्लाम धर्म वाचवण्यासाठी आज इथे उपस्थित आहेत. आपण बघतोय की आज जे दोन पक्ष आहेत त्यांनी मुस्लिम समाजा बांधवांच्या गरिमेवर काही वर्षांपूर्वी हात घातला, जी मस्जिदी पाडले त्याचं श्रेय घेणारे दोन्ही पक्ष आहेत. त्यामुळे मिरजेची जनता ही स्वाभिमानी आहे, स्वतःचं अस्तित्व ठेवून ही मिरजेची जनता लढत आहेत. आपण बघितलं मोठे नेते काय म्हणतात की मिरजेच्या जनतेच्या लोकांचा कधी अंदाज नाही लागला, परंतु मी आज उलट बोलतो, मिरजेच्या जनतेच्या मनातला उमेदवार तुम्ही कधी दिला नाही. त्यामुळे मिरजेची जनता सातत्याने आपल्या मनातला उमेदवार निवडून आणते. तिथं याचं जिथं जास्त उदाहरण जे हाफिजभाई दत्तुरे साहेब, एक सर्वसामान्य घरातला भट्टीवाला उमेदवार, कष्टकरू घरातला, त्यांना दोन वेळा, त्यावेळी सुद्धा हीच परिस्थिती होती, जनशक्ती विरुद्ध जन धनशक्ती, तिथं जनशक्तीचा मोठा विजय झाला आणि हाफिजभाई दत्तुरे साहेबांचाच लहान भाऊ म्हणून आज त्यांनी मला हे साथ द्यायला लागले. हजारोच्या संख्येने तुम्ही बघता इथे जनता उपस्थित व्हायला लागली आपल्या प्रचार रॅलीला फक्त. त्यामुळं गेले पाच वर्षात मला जे जर आशीर्वाद दिला, मी यांना वचन दिलंय की तुमच्या सेवेत पुढचे पाच नाही पन्नास वर्ष मी माझे अर्पण करेन. आज आपण बघतोय प्रकाश आंबेडकर साहेबांची जी तब्येत आहे कुठेतरी खालवत चाललेली आहे, खालवलेली आहे. त्यामुळे त्यांचे महाराष्ट्रातले सभा सगळे रद्द झालेत. त्यामुळे आंबेडकर साहेबांनी सर्व संविधान प्रेमी, सर्व संविधान रक्षक फुले शाहू आंबेडकर यांना मानणारा जो मोठा वर्ग आहे यांना आदेश दिलाय की कुठेतरी आपल्याला संविधान वाचवायचं आहे, कुठेतरी आपले धर्म वाचवायचे आहेत. त्यामुळे काही पण करून मिरजेमध्ये आज आपण बघतोय की काही दिवसापासून एकच वातावरण झालं की वंचित विरुद्ध भाजप, कारण की दुसरे जे उमेदवार आहे पाच वर्ष कुठेच दिसले नाही, जनतेची नाळ नाही जोडलेली, कुठेतरी पावसाळ्यात आल्यासारखे आहेत. त्यामुळे ही गोष्ट मिरजे जनता नाही विसरणार. त्यामुळे हजारोच्या संख्येने आज आमच्या इथं सर्व संविधान रक्षक प्रेमी जे आहेत ही उपस्थित आहेत. ही लढाई ही विज्ञान माने किंवा वंचित विरुद्ध बीजेपी नसून सर्वसामान्य घरातल्या स्वाभिमानी मिरजकर जनतेच्या मनातली लढाई आहे. ही संविधान मानणाऱ्या विचारांची लढाई आहे, संविधान वाचवणाऱ्या लोकांची लढाई आहे, मिरजेच्या सच्चा कट्टर आणि स्वाभिमानी जनतेची लढाई आहे. त्यामुळे जनतेला मी पुन्हा एकदा आवाहन करतो की मोठ्या प्रमाणात जसं तुम्ही हजारोच्या संख्येने मला इथं साथ दिली, तुम्हाला मी आणि दुसरी गोष्ट सांगतो महत्वाची, असंख्य शक्ती जे आहेत ते आज वंचित बरोबर आहेत. आज ज्यांना खासदार साहेबांना जे वंचित बहुजन आघाडीने मदत केली ते सुद्धा आमच्या बरोबर आहेत. आज समस्त काँग्रेस काँग्रेसचे जे नेते आहेत ती नाराज आहेत, ती आमच्या बरोबर आहेत, उघड येत नाहीत, खरं आतून आहेत. आज राष्ट्रवादीचे असतील का, कारण की ज्या मतदारसंघामध्ये सहा हजार फक्त शिवसेनेला मतदान मिळालं त्या मतदारसंघामध्ये त्यांनी स्वतःची लोकसभेची जे स्थान आहे ते त्यांनी मागून घेतलं, हे विधानसभेची उमेदवारी मागून घेतली सहा हजार मतं असताना. उद्या जिल्हा परिषद आहे, ग्रामपंचायत, महापालिका आहेत, जर यांना पन्नास शंभर मतं त्या ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, महापालिकेला पडल्या तर सर्वांनाच भीती लागून पडलेली आहे. ही महापालिका पण मागतील, जिल्हा परिषद पण लागतील. या गोष्टीचा विचार सर्व नेत्यांनी सुद्धा केलेला आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला सांगायचं आहे की मिरजेतून वंचित बहुजन आघाडीचा जो उमेदवार म्हणजे मी, म्हणजे तुम्ही, म्हणजे तुम्ही सर्व, म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेब, हे सर्वजण एकत्र येऊन आज इतिहास म्हणजे पं-, किती पंधरा वर्षापूर्वीचा जो इतिहास आहे हा पंधरा वर्षानंतर हा घडणार आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आणि धनशक्ती ठेकेदार विरुद्ध स्वाभिमानी मिरजकर जनता हाच लढा इथे दिसणार आहे. एवढंच मी सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, सलाम अलैकुम.
तर जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असा हा मिरजेतील विधानसभेचा सामना असून भाजपा विरुद्ध वंचित बहुजन आघाडी असा हा सामना रंगणार असल्याचे विज्ञान माने यांनी सांगितले. तर प्रकाश आंबेडकर यांची तब्येत ठीक नसल्याने यावेळी मिरजेतील आमदार निवडून आणून आम्ही वंचित बहुजन आघाडीचे हात बळकट करणार असल्याचे आंबेडकरी समाजाचे नेते अशोक कांबळे यांनी यावेळी सांगितलं. तर मोठ्या प्रमाणात ही रॅली निघाली असून या रॅलीचे बाकीच्या उमेदवारांचे धाबे दणाणले आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.